हॅलो फ्रेंड्स, तर खाऊ पिऊ आणि एन्जॉय करू. रिसेंटली मी मिनी ब्लॉग पोस्ट केला होता माझ्या बड्डेचा. I hope तुम्हाला हाही ब्लॉग आवडेल. तर बड्डेनिमित्त आम्ही, तुम्हाला माहीतच असेल, फार्म हाऊसला गेलो होतो. माझी फॅमिली, सिबलिंग्स, आम्ही सर्व खूप एन्जॉयही केलं आम्ही त्या दिवशी. मग आठवण म्हणून काय हरकत आहे एक मोठा ब्लॉग क्रिएट करायला. त्यासाठी हा ब्लॉग आहे. नक्की तुम्ही शेअर करा, लाईक करा, सपोर्ट करा आणि कमेंटही करा. आता आम्ही तिथे पोहोचलो फार्म हाऊसवरती आणि तिथे काय काय एन्जॉय केलं हे तुम्हाला मोठ्या ब्लॉगमध्ये नक्कीच कळणार आहे. हे माझं बाळ आहे. आम्ही दोघीजणी मस्त एंट्री केली आतमध्ये. त्यानंतर तिला मी माझ्या बहिणीकडे दिली. मी म्हटलं, मी असं एक मिनिटवर करते, तो माझा व्हिडिओ काढ. मग मी जराशी ॲक्टिंग करत करत दाखवते. हा आमचा किचन आहे, तो लिव्हिंग, हा बेडरूम. आणि बेडरूमचं काय आम्हाला बॅल्कनीचं डोरच ओपन झालं नाही. खूप ट्राय केलं पण ते काय शक्यच झालं नाही. म्हटलं जाऊ दे, आपण इकडूनच याचा व्ह्यू घेऊया, नंतर तर आपल्याला तिथे जायचंच आहे. त्यानंतर मग आम्ही वरती गेलो दोघीजणी. ती माझ्या मागे बोलते, इथे पण छान येतो या व्हिडिओ. मग हा बेडरूम माझा, तो बेडरूम तुझा, आमचं हेच चालू होतं. मग इथे बघा, हे लोक ऑलरेडी येऊन पोचले लगेच. हा आमचा बेडरूम आहे, तू इकडे येऊ नको, असंच चालू होतं. आणि ऋषिका काय मला सोडतच नव्हती, सारखी माझ्या मागेच येत होती. म्हटलं ठीक आहे, हिला पण रडवायला नको, आपलं तिला घेऊनच मी ब्लॉग शूट करते जेवढं पॉसिबल आहे. ह्या लगेच गॉसिप्स गर्ल बसल्यात गॉसिप्स करायला. मी कुठे मागे, मग मी पण लगेच त्यांच्यात बसले गॉसिप्समध्ये, जरा अजून नको का तडका. त्यानंतर ही माझी सिस्टर, ही आल्यावरती ही लगेच ऋषिकाला उचलून घेते
मग पुढे माझं तू तुला देऊ. वाह, ये कितनी ऑसम है.
आणि यांची फायटिंग चालली आहे त्या ट्यूबसाठी, हे तुला, हे मला.
तुलाच आणलंय ते. एक मिनिट, आपल्या बाईला दे, परत तुलाच देणार आहे.
ओह यार, यार ये कितनी औसम है यार.
पण तिने कसं तरी त्यांची सेटलमेंट केली. मग इथे मस्त सॉन्ग लावलेले आणि इथे पोरी आमच्या एन्जॉय करतात ते डान्स वगैरे करून. आणि मला पण डान्स खूप आवडतो हे सर्वांनाच माहिती असेल. मी पण त्यांच्यासोबत डान्स एन्जॉय करायला लागले. पण ह्या इकडून पळ तिकडून पळ, म्हणजे असं झालं का अरे नाचू की यांना पकडू. मग हे बघा, हिला लगेच इकडून पकडायचं, तिला लगेच इकडून पकडायचं, तेच चाललेलं. पण त्यामध्ये पण हार नाही मानली आणि आम्ही नाचतच बसलो. आम्ही म्हणजे मीच होते या चिल्ल्यापिल्ल्यांमध्ये. मला काही वाटत नाही छोटं मोठं, मी मस्त आपला एन्जॉय करत होते आणि तो माझा दिवसच होता. बड्डे म्हटल्यावरती एक एनर्जी येते. मग हे तिघे बघा कसे एन्जॉय करतात ते. मी यांचा व्हिडिओ काढत होते, आमचा व्हिडिओ काढ, आम्ही मस्त इथे डान्स करू.
मग इथे ही लहान मुलं तीन आणि ही आमची मोठी मुलं तीन. मग आता नाचल्यानंतर थोडंसं जेवलो. त्यानंतर आता आमचा पूल टाईम होता. हा बोलतोय, काका तुम्ही चला पूलमध्ये, कबड्डी खेळायची होती वाटतं त्याला. आणि इथे ऑलरेडी युविका डोर खोलूनच पूलच्या तिथे गेलेली. मग मी पण गेले, तर मिस्टरांनी मला बडबड केली का तू डोर का ओपन ठेवलेलं. त्यानंतर आम्ही मस्त लहान मुलांच्या पूलमध्ये बसलेलो, एन्जॉय केलं. त्यानंतर इथे बघा बड्डे गर्लची काय अवस्था आहे ही. कोणी बड्डेला काम करतं का? पण मला करायला लागलं. मग मस्त झाडू पोछा करके मग आता अजून डान्स तर करायचाच आहे ना. आणि इथे ही आहेच माझ्या मागे कचरा करायला, मस्ती करायला. आणि कसं आहे, तिच्यासोबत खेळल्यावरती पण छान वाटतं असं. आणि ही लोकं मस्त बसून एन्जॉय करतात ते. आणि ऑलरेडी मी दमलेले या लहान मुलांच्या मागे पळून पळून, आणि अल्सो नाचून पण मी खूप दमलेले. पण हार काय मानली नाही. मस्त आम्ही एन्जॉयच करत गेलो. तो दिवसच असतो एक पूर्ण. आठ जानेवारी म्हणजे एन्जॉईंग डे तो असतो. इथे ऋषिका, युविका आणि आमची मम्मा तिघेही खूप सुंदर डान्स करत होत्या. हे बघा या दोघं बहिणींचं प्रेम. हे असं आहे ना, ही आता हिचा हात ओढेल तर ही एक ही तिच्या कानाखाली देईल, यांचं असं प्रेम आहे. आणि इथे मी पण मस्त नाचते. हे लोक तिथून मला चिडवतात ते. हे बाळ आमचं काय ऐकायला तयारच नाही आणि हे पूर्ण दिवस झोपले नाही. हा माझा बर्थडे लुक आहे. Then रात्री आम्ही केक कट केला. ह्या लोकांनी ब्लास्ट पण मस्त केले. त्यानंतर केक कट करून झाल्यानंतर ऋषिकाला भरवला सर्वात आधी, because she is my special one. Then माझ्या मिस्टरांनी मला नाईफनेच केक दिला आहे. त्यानंतर तेच होते, हां, त्यांनी खाल्ला. त्यानंतर म्हटलं जाऊ दे आता मीच खाते. सर्वांना केक वगैरे भरवला, खूप एन्जॉय केलं. आणि बाहेर खूप थंडी होती. लोणावळा साईडला सर्वांनाच माहिती असेल विंटर सीझनमध्ये किती थंडी असते. आणि तरी पण आम्ही हिंमत करून बाहेर म्हटलं केक कट करूया. त्यानंतर इथे मस्त बिर्याणी पार्टी चालू होती.
देते ना दीदी, चिकन देते आणि थोडा सफेद भात.
नॉनव्हेज व्हेज दोन्ही पण होते.
ते पण ठेव ना तिकडे. तर बघ ती आली.
त्यानंतर या आमच्या पोरी अजून काही झोपल्या नाही.
ए, बाबाकडे जा नाचायला.
रात्रीचे दोन वाजलेले तरी ह्या जाग्याच होत्या. मस्त नाचता ते इकडून तिकडून. बुके होता, बुकेमधली फुलं पण ह्या मुलांनी काढली. म्हणजे जसं नाच करायचा असतो ना, तेही लोक करू शकतात. गाणी लावलेली, मस्त डान्स चाललाय आम.
दिनेश मामाने आणली बाई फॉर्च्युनर, फॉर्च्युनर.